Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, मी आज आपल्या भेटीला घेऊन आले आहे लेखिका, कवयित्री, चित्रपट गीतांच्या गीतकार शान्ता शेळके यांचं पुस्तक सुवर्ण मुद्रा. आता सुवर्ण मुद्रा या पुस्तकाविषयी सांगताना स्वतः शान्ता शेळकेच म्हणतात की शाळकरी वयापासून स्वतःला आवडलेल्या कवितांमधील ओळी, थोरांची वचनं, सुंदर निसर्गचित्र, सुभाषितं, विनोद, दुर्मिळ माहितीपर मजकूर हे सारं वहीत लिहून ठेवण्याचा मला छंद होता. अनुवाद करणं मला आवडतं, तेव्हा संस्कृत सुभाषितं, इंग्रजी कविता यांचे अनुवाद मी करत असे. माझा हा संग्रह हळूहळू वाढत गेला. पुढे मधुसं संकलन प्रकाशित झालं, प्रसिद्ध झालं, लोकांना ते आवडलं आणि म्हणूनच शान्ता शेळके म्हणतात की अशाच शब्दांच्या सुवर्णमुद्रा पुन्हा एकदा माझं हे नवीन संकलन तुमच्यासमोर ठेवत आहे. खरंच या सुवर्णमुद्रा आहे, कारण यामध्ये शान्ता शेळके कुठंच नाही, तर विविध लेखक, तत्वज्ञानी आणि खूप मोठी थोर माणसं ह्यांच्या शब्दांची रत्न या पुस्तकात आपल्याला जागोजागी सापडतात. अगदी सुरुवातीच्याच पानावर सांगायचं झालं तर वि स खांडेकर दिवाळखोर कोणाला म्हणतात? एखादा उधळ्या मनुष्य हातात आलेले पैसे हवे तसे खर्चून टाकतो. बहुतेक माणसं आयुष्याचा असाच अपव्यय करतात. उधळा मनुष्य कधी जमा खर्च ठेवीत नाही आणि कधी आढावा घेत नाही. माणसं तरी गेलेल्या आयुष्याचा कुठे विचार करतात? शेवटी दोघांच्याही कपाळावर एकच शिक्का बसतो, दिवाळखोर. एका संस्कृत सुभाषिताचा खूप सुंदर अनुवाद शान्ता शेळके करतात आणि त्याला नाव देतात हेतू. कुणी कुणावर प्रेम करावे हेतून त्याला काही, कुणी कुणावर प्रेम करावे हेतून त्याला काही, प्रेमबंधनास्तव गुणवत्ता काही लागत नाही. कोकिल कुजित रम्य वसंती उपवन बहरून जाय, तरी मालती मुग्धच राही कारण त्याचे काय. किती सुंदर आहे ना. तर काही वेळेला एखादा तत्ववेत्ता सुद्धा या पुस्तकात येतो आणि दोन गोष्टी सांगून जातो. त्या दोन गोष्टी काय आहेत माहिती आहे का? इमॅन्युअल कांट हा विख्यात तत्ववेत्ता दोन गोष्टी सांगतो. या जगात दोनच गोष्टी अशा आहेत की ज्या माझे मन नेहमी विस्मयाने आणि एका अज्ञात भयाने भारून टाकतात. त्यातली एक गोष्ट म्हणजे माथ्यावर पसरलेलं विस्तीर्ण तारकांकित आकाश आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या हृदयात सदैव जागी असलेली गंभीर नैतिक जाणीव. तर स्वामी विवेकानंद जेव्हा म्हणतात की हसतमुख असणं किती महत्त्वाचं आहे, तेव्हा ते सांगतात, खिन्नता म्हणजे धर्म नव्हे, मग ती दुसरे काहीही असो, सर्वदा आनंदी व हसतमुख राहिल्यानं तुम्ही ईश्वराच्या अधिक जवळ जाल. एखादी प्रार्थना तुम्हाला ईश्वराच्या जितकी निकट घेऊन जाऊ शकेल त्याहूनही जास्त निकट तुम्हाला तुमची हसरी व आनंदी वृत्ती घेऊन जाईल. तर श्रीमद शंकराचार्य यांची सुवर्ण मुद्रा काय सांगते माहितीये का? की भ्रम कशाला म्हणायचं? पाणी हलल्यामुळं पाण्यात पडलेलं चंद्राचं प्रतिबिंब हलतं, परंतु अज्ञानी माणसाला वाटतं की चंद्रच हलत आहे. अगदी त्याचप्रमाणे कर्तृत्व, उपभोग आदी कर्मे वास्तविक पाहता मनाची आहेत, पण श्रमामुळं ती आत्म्यावर लादली जातात. याच वेळेस आचार्य काका कालेलकर माता गोदावरीला काय सांगतात? माते गोदावरी, राम, लक्ष्मण, सीता यांच्यापासून तो वृद्ध जटायूपर्यंत सर्वांना तू आपलं स्तन्यपान करवलं आहेस. तुझ्या काठी शूरवीर झाले, तसे तत्वचिंतकही झाले, संत झाले आणि मुत्सद्दी झाले, देशभक्त झाले आणि ईश्वरभक्तही झाले. चारही वर्णांची तू माता आहेस. माझ्या पूर्वजांची तू अधिष्ठात्री देवता आहेस. उन्नतीची आशा मनात बाळगून तुझे दर्शन घेण्यास मी आलो आहे. काही नाही तरी निदान काशतृणाच्या तुऱ्यांप्रमाणे मला उन्नत कर, जेणेकरून निसंकोचपणे एकाग्र चित्तानं मातेच्या सेवेत मी निमग्न राहीन आणि बाकीचं सारं विसरून जाईन. तुझ्या पाण्यात अमोघ शक्ती आहे. तुझ्या पाण्याच्या एका बिंदूचेही सेवन व्यर्थ जाणार नाही. खरंच या केवळ शब्दमुद्रा नाही आहेत, तर या सुवर्णमुद्रा आहेत. सोन्याचं मोल कमी जास्त होत असतं, पण शब्दामध्ये जो विचार सामावलेला असतो त्या विचारांचं मोल कधीही कमी होत नाही, कारण ते अनमोल असतात. अशा या अनमोल शब्दांच्या सुवर्णमुद्रा ज्या पुस्तकात आहेत ते पुस्तकच सुवर्णमुद्रा या नावाचं आहे. शान्ता शेळके या पुस्तकाच्या लेखिका आहेत. मित्र हो, ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green एफ एम. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखिका शान्ता शेळके यांचं पुस्तक सुवर्णमुद्रा. खरं तर या सुवर्णमुद्रा शब्दांच्या आहेत, ज्या या पुस्तकात सगळीकडे विखुरल्यात. ज्याला जे हवं त्यानं ते घ्यावं, असंच एक सुंदर या संकल्पनेचा अगदी योग्य अर्थ सांगणारी ही सुवर्णमुद्रा. अमेरिकेचा अध्यक्ष अब्राहम लिंकन हा दिसायला कुरूप आहे असं एका लहान मुलीनं अनेकांच्या तोंडून ऐकलं होतं. एकदा आपल्या वडिलांच्या बरोबर प्रत्यक्ष अध्यक्षांना भेटण्याची दुर्मिळ संधी तिला मिळाली. लिंकननी त्या छोटीला प्रेमानं आपल्या मांडीवर घेतलं आणि आपल्या विशिष्ट गमतीदार शैलीनं तो तिच्याशी गप्पा मारू लागला. थोड्याच वेळात ती मुलगी जवळ उभ्या असलेल्या आपल्या वडिलांकडे वळून आवेगानं त्यांना म्हणाली, पप्पा, तुम्ही म्हणालात की आपले अध्यक्ष दिसायला चांगले नाहीत, पण खोटे आहे ते. ते सुंदर आहेत, अगदी फारच सुंदर आहेत. सौंदर्याची एक वेगळी संकल्पना. ज्याचं मन सुंदर ती व्यक्ती सुंदर. खरंच सौंदर्याला सीमा नसते हेच खरं. आणि अशाच काही पारंपरिक ओव्यासुद्धा आपल्याला या पुस्तकात सापडतात. अशीच एक भ्रताराची प्रीती भ्रताराची प्रीती नावाची ओवी आपल्याला या पुस्तकात भेटते. भ्रतार पुसतो राणी हौसग कशाची, गळागळ सरी सरी दुहेरी फाशाची. भरतार पुसतो कुठे गेली घरवाली, सावळी चंद्रावळ हसत पुढे आली. भरतार पुसतो कुठे गेली माझी रंभा, पदरी लवंगा झाला विड्याचा खोळंबा. भरतार पुसतो कुठे गेली येडी नार, तांब्याच्या गंगाळात पाणी झालं थंडगार. काय सांगू बाई माझ्या भरताराचे गुण, दोन्ही हातांची सावली नाही लागू देत ऊन. याच पुस्तकात आपल्याला कवी रॉबर्ट फ्रॉस्टच्या कवितेचा अनुवादही भेटतो, ज्याला नाव आहे वेळ नाही. गर्द हिरव्या रम्यया आहेत राई, गर्द हिरव्या रम्यया आहेत राई, थांबण्या येथे परंतु वेळ नाही. पाळणे आहे दिलेला शब्द काही, मैल ओलांडून जाणे पावलांना, नीज नाही तोवरी या लोचनांना. किती सुंदर ना. इथंच शेक्सपियरही आपल्याला भेटतो, जो चेहऱ्याबद्दल सांगतो. शेक्सपियर म्हणतो, जर तुम्हाला काळाला फसवायचं असेल तर त्याला अनुरूप असा चेहरा धारण करा. एखाद्या फुलासारखे निष्पाप निर्व्याज दिसा, पण त्या चेहऱ्यामागे मात्र भयंकर फुत्कार टाकणारा विषारी सर्प सांभाळून ठेवा. मॅकबेथ, विलियम शेक्सपियरचा मॅकबेथ हे जेव्हा म्हणतो ना, तेव्हा आपल्याला मानवी जीवन जितकं निर्व्याज निष्पाप आहे तेवढंच वास्तव भयानक आणि बेबंद आहे हेही कळतं. हे सगळं सामर्थ्य शब्दांचं आहे. शब्दच मानवाला वेदना देतात आणि संवेदनाही. त्या संवेदनेला भाषा देतात, शब्द देतात. ते शब्दांचं सामर्थ्य, ते सामर्थ्य या पुस्तकात पुरेपूर सामावलेलं आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे सुवर्ण मुद्रा. केवळ वाचायलाच हवं असं नाही, तर संग्रही असायला हवं असं शान्ता शेळके यांचं पुस्तक सुवर्ण मुद्रा. मित्र हो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.